महाराष्ट्र राज्य आराध्य दैवत शिवछत्रपतींना मानवंदना करून हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांना देखील मानवंदना करून आज खऱ्या अर्थाने वेळ खूप झालेला आहे. आळाफाटा या ठिकाणी कबड्डी स्पर्धांचं त्या ठिकाणी बक्षीस वितरणाचा कार्यक्रम सुरू होतोय, सारखा फोन येतोय आणि थंडीचा कडाका आहे, म्हणून कोंडाबाजी बाबा डेरे यांच्या गावामध्ये नाथाच्या नगरीमध्ये होत असणारा हा अभिष्ट चिंतन सोहळा आणि त्यासाठी आपण सर्वजण आलात. मी आपल्या सर्वांची क्षमा मागून आदरणीय व्यासपीठ म्हणेल, कारण मला प्रत्येकाचं नाव घ्यावं लागेल, एक नाव चुकलं तर ते योग्य ठरणार नाही, कारण माझा इथला एक एक व्यक्ती तितका मोलाचा आहे. आणि सहा वाजल्यापासून या ठिकाणी या मंचावर आणि समोर असणाऱ्या लोकांची किती अंत पाहायचा, कारण एकीकडे जेवणं चालू आहेत, कारण इथे एकीकडे बाळासाहेब जेवणांचा कार्यक्रम चालू आहे. आमच्या कोंडा आश्रमावरची मुलं, महिला हळूहळू त्यांना जेवण देणं, कारण आमचं ठरलं होतं की नऊ वाजता कार्यक्रम संपवायचा आणि आळ्याफाटाकडे रवाना व्हायचं. त्यामुळे मी या ठिकाणी असं म्हणेल, प्रत्येक गावचा ह्या ता-, जिल-, तालुक्यामधील प्रत्येक गावामधील प्रत्येक कार्यकर्त्यांनी, मग युवा कार्यकर्ते असतील, ज्येष्ठ असतील, माझ्या महिलांनी सुद्धा या ठिकाणी मला अभिष्ट चिंतन माझा सोहळा साजरा करण्यासाठी एवढ्या रात रात्रीचं आणि एवढ्या थंडीचे एवढा वेळ खर्च केला. त्याचबरोबर या ठिकाणी मीडियाने सुद्धा आपली भूमिका चोख बजावली, त्यांची सुद्धा हजेरी, त्यांनी सुद्धा या ठिकाणी आपलं प्रेझेंटी दाखवली, माझ्याबद्दल असणारी भावना व्यक्त केली, त्याचा देखील मी आदर करते. त्याचप्रमाणे आमचे मुंबईकर, त्यांनी देखील या ठिकाणी आपण इथे येऊन थांबून भेटून माझा असणारा वाढदिवस म्हणजेच माझा राहुल म्हटला तो शिरूरवरून आलाय आणि आता त्याला पुन्हा शिरूरला पोचायचं आहे. त्याने सुद्धा सांगितलं की अडीच तासाचा प्रवास करून आलाय आणि आता पुन्हा त्याला अडीच तासाने जायचंय. त्यामुळे प्रत्येक व्यक्ती जो माझ्यावर प्रेम करतोय तो आज या ठिकाणी उपस्थित आहे. मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की तुम्ही सर्वांनी सांगितलं की दोन हजार एकोणीस दोन हजार एकोणीस प्रत्येक विभागातून हा स्वर संपूर्ण तालुक्यातून येत असताना खऱ्या अर्थाने बाळासाहेबांनी जुन्या शिवसैनिकांना, कारण ते आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आहे, गेली पंचवीस वर्ष पक्षामध्ये काम करत असताना ज्यांनी स्वप्न पाहिलं आणि ज्यांनी पाहिलं की एक महिला, एक माझी मुलगी, एक माझी बहीण, जी एक महिला असून सुद्धा खऱ्या अर्थाने तिला न्याय मिळाला पाहिजे आणि त्या न्यायाच्या हक्काने ते आज पोटतिडकीने या ठिकाणी बोलले. आणि मला हेच अभिप्रेत आहे की सर्वांना मनापासून वाटावं. आणि संभाजीराजेंनी सुद्धा या ठिकाणी म्हटलं की होय, तुम्ही भावी भावी काय करताय, या ठिकाणी पुढच्या वर्षी आमदार म्हणूनच ताई बोर्ड लागले पाहिजे. आणि संभाजीराजे तुम्ही ठरवलं, अण्णांनी ठरवलं, बाळासाहेबांनी ठरवलंय, पठारावरचे सहा वाजता येणाऱ्या पठारवरच्या सर्व मंडळींनी या ठिकाणी सहा वाजता हजेरी लावली, त्यांनी ठरवलंय आणि देवरामजी लांडे यांनी ठरवलंय. मग राहिला प्रश्न कुणाचा? एक मीना खोरं हे उगमापासून संगमापर्यंत, खास करून आळ्यापटावर मी याच्यासाठी बोलणार आहे की तो नंतर का ठेवला, तर आळ्याने सुद्धा आळ घातलेलं आहे हे सांगितलं की हा कार्यक्रम परिपूर्ण झालेला आहे. म्हणजे प्रत्येकाच्या हृदयामध्ये एकच इच्छा आहे की एकदा आणि एकदाच एकदाच मला त्या ठिकाणी त्या सभागृहामध्ये जाऊन सिद्ध करायचं आहे की दोन हजार दोन ला ज्या आशाताई बुचकेला कोणी ओळखत नव्हतं, जिची ओळख या तालुक्यात नव्हती, जी मुंबई सारख्या ठिकाणी कार्यरत होती, समाजकारणात होती, ती महिला तुम्ही तिच्या कामावर भाळून या ठिकाणी तिला आमंत्रित केलं, संधी दिलं आणि नुसती संधी नाही दिलं तर निवडून दिलं. आणि तेव्हापासून आज तागायत माझं कार्य पाहून माझ्या ज्या कार्याची पावती, आणि म्हणूनच ज्या जिल्हा परिषद सदस्याची पत वाढवण्याचं काम विरोधात राहून मी केलं ते तुम्हाला भावलं. जिला सातबारांना आटा माहित नव्हतं तिने अवघ्या महाराष्ट्रात कीर्ती केली आणि चार वेळा तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने गेली. त्या आशाताई बुचकेला आमदार करण्यासाठी माझ्या लहान बाळापासून तर अगदी काल हिरा मीडियम स्कूलमध्ये गेली, मी तिथल्या महिला मुलींची भावना बघितली, तिथल्या मुलांचं मन बघितलं, भारावून गेली की ज्यांना मतदानाचा अधिकार नाही पण त्यांना देखील वाटतंय की होय आमची ताई आमदार झाली पाहिजे. आमच्या ह्या ताईला आणि प्रत्येक लहान मुलाला विचारलं तर तो सांगतो की हो आशाताई बुचके, म्हणजे हे नाव प्रत्येकाच्या मनामनात आणि प्रत्येकाच्या हृदयात आता कोरलेलं आहे. हे मला पाहायला मिळतंय, हे माझं भाग्य मी समजते. कारण जन्म झाला त्या सा खऱ्या अर्थाने साधू महाराज वाईकर आर्वी गुंजाळवाडी म्हणजे वेगळी नाही. ज्या ठिकाणी आपण पाहतो की या ठिकाणचेच महाराज जे कोंडाजी बाबा डेरे ज्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीतली सून म्हणून मी आली, ज्यांनी भगवी पताका खांद्यावर घेऊन अवघ्या महाराष्ट्रात इतिहास घडवला. परंतु मला तुम्हा सर्वांना एकच सांगायचंय, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादासोबत मला वरच्याचा आशीर्वाद जेव्हा चितेवरून आली तेव्हाच त्याने देऊन पाठवलंय की तुझी आत्ता इथे जागा नाहीये, तुला अजून तुझं कार्य पूर्ण करायचं आणि मगच इथे यायचंय. आणि म्हणून मी एवढंच सांगते, फक्त एकच गोष्ट लक्षात घ्या की दोन हजार एकोणीस दोन हजार एकोणीस आपण म्हणतोय, पण तुम्ही कुठे विसरलात का की त्याच्या आधी लोकसभा आहे. आणि लोकसभा आहे म्हटल्यानंतर आपला चंग बांधायचा आहे की लोकसभेला शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील हे विजयी होणार आहेत, यामध्ये तिळमात्र शंका नाही. परंतु त्या विजयाची मताधिक्य इतकं वाढलं पाहिजे की तिथे सुद्धा आपण आपली ताकद पणाला लावून या ठिकाणी आपली रिहर्सल होणार आहे. कारण ही खरी रिहर्सल आहे, ही खरी तालीम आहे. त्यावेळेला कळेल तुम्हाला की तुम्ही किती पाण्यात आहात, तुम्ही कुठे आहात आणि तुम्ही नेमकं करणार काय आहात. आणि म्हणून ही रिहर्सल आपण यशस्वी झालो. यामध्ये जर जुन्नर तालुक्याने उच्चांक गाठला, शिरूर मतदारसंघातल्या सहा तालुक्यांमध्ये आपण उच्चांकावर गेलो तर निश्चितपणाने विधानसभेला आपण तो उच्चांक अनेक पुढे नेऊ, त्याचा आलेख वाढवू आणि त्यावेळेला आपण राज्याच्या मंत्रिपदाच्या गोष्टी करतोय, पण केंद्रामध्ये खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्यासाठी मंत्रिपद मागण्यासाठी होय आम्ही मतदान केलंय. आणि तीन वेळा निवडून आलेला पहिला खासदार जो चौथ्यांदा निवडून येतोय त्याला मंत्रिपद मिळालं पाहिजे. म्हणजे आपली शक्ती उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये इतकी वाढेल की ती संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात आपलं राज्य होईल, ही स्त्रीची इच्छा असावी. आणि ज्या पक्षप्रमुखांना स्वप्न आहे की त्या कुकडेश्वराला मी कधी येईल, देवरामजी हा शब्द तुम्हाला तिथे त्यांनी सांगितला तो खऱ्या करण्यासाठी हे बसलेल्यांचं फक्त एकच मत आहे, मीडिया सुद्धा आहे. जेव्हा तुम्ही बोलत होतात प्रत्येकाचं एकच लक्ष होतं की तुम्ही भगवा बलिदान करता आहात, भगव्याची शपथ घेतली आहे. तुमच्याकडून आम्हाला एकच अभिप्रेत आहे की याचे शिलेदार तुम्ही व्हा आणि महाराष्ट्रात दाखवून द्या की होय लोक माझ्याकडे संशयाने पाहतात, मीच दाखवतो आता की ही भगवी पताका, हे भगवं वादळ कसं वादळ आहे. त्या ठिकाणी ही तुमची आशाताई तुमची मोठी बहीण म्हणून कधीच कमी पडणार नाही. ज्या वेळेला या राज्याचा मुख्यमंत्री शिवसेनेचा होणार आहे, या राज्याचा उपमुख्यमंत्री जर शिवसेनेचा होणार आहे, तर त्यावेळी निश्चितपणाने या आदिवाशांचं नेतृत्वाची धाक, नेतृत्वाची पताका तुमच्या खांद्यावर द्यायला आम्ही भाग पाडू, कारण तुमचा सिंहाचा वाटा राहणार आहे हे सांगण्याचं धाडस कदाचित कोणी करणार नाही. परंतु मी तुमची मोठी बहीण आहे, मला तो अधिकार आहे. मलाही वाईट वाटतं ज्या वेळेला कोणी असं म्हणतं की काय यांचं खरं दिसत नाही. नाही बुवा, तुम्ही याचा विचार करा, काहीतरी करा. अरे म्हटलं काहीतरी करा म्हणजे काय करा? शिवसेना चार अक्षरांनी ज्यांना मोठं केलं, तुम्ही राज्याचे या उत्तर पुणे जिल्ह्याचे, पुणे जिल्ह्याचे स्वतःला जर मंत्री म्हणवता की मी या तेरा तालुक्याचा मंत्री होतो, तर आज तुमची परीक्षा आहे. कारण तसं असतं आशाताई सारखं मी विरोधात राहून सुद्धा वेगळ्या वेगळ्या मतदारसंघातून चार वेळा निवडून आली, डिंगोरे गणामध्ये आपण पडलो नसतो. हाही विचार आपण केला पाहिजे. आणि आज चांगल्या नेतृत्वाची गरज आपल्या आदिवासी बांधवांना आहे. सभागृहामध्ये तुमची पत वाढावी, तुमच्या अध्यक्षपदाची धुरा तुमच्या हातात नसली तरी तुमच्या मांडीला मांडी लावून तिथे बसते, म्हणजे मी तुमचा विचार करते आणि प्रत्येक प्रश्नाला तुमच्या आवाज फोडण्याचं काम मी त्या ठिकाणी करते, हे तुम्ही नकारू शकत नाही. म्हणून सर्वांच्या लक्ष तुमच्याकडे लागलेलं आहे. आणि या ठिकाणी जी लोक निष्ठा बाळगत नाही त्यांना निसर्ग धडा शिकवतो हे आपण पाहिलेलं आहे. मला असं वाटतं की मला बहीण म्हणणारा, मला ताई म्हणणारा माझा देवराम भाऊ याने आपलं कर्तव्यात कुठेही कसोरी करू नये, त्याने दाखवून द्यावं आणि खोटं ठरवावं या जनतेला की होय मी आजही तितक्याच ताकदीचा आहे. तुम्ही मनात आणलं तर तुमचा गट या संपूर्ण उत्तर पुणे जिल्ह्यात एक नंबरला शिवसेनेचा राहील असं आजपासून वचन घ्या आणि कामाला लागा. गेल्या वर्षी मला संभाजीराजांनी सांगितलं होतं की ताई यापुढे मी इथे या भूमीमध्ये शपथ घेतो की ताई, मी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला आमदार करण्यासाठी तुमच्या सोबतीने, तुमच्या संगतीने या ठिकाणी बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार करण्यासाठी तुमच्या बरोबरीने राहील आणि मी दाखवून देईल. त्याच पद्धतीची अपेक्षा आमची तुमच्याकडनं पण आहे. आणि म्हणून अण्णा म्हटले की काय करायचं बाकी ठेवलं ताईने, जे जे पाहिजे ते ते देण्याचा प्रामाणिक प्रयत्न केलाय, न्याय देण्याचा प्रयत्न केलाय आणि म्हणून ही सगळ्यांची तळमळ आहे. माझा शामभाऊ म्हटला की होय, मी काल तो परवा पण म्हटला, आज आम्ही नगरसेवक दिसतोय, आज आम्ही नगराध्यक्ष झालो, आमच्या ताईमुळे झालो, शिवसेना पक्षामुळे झालो, खासदारांमुळे झालो. ही भूमिका, ही मानसिकता ह्या आता माझ्या सगळ्या नगरसेवकांना बोलता आलं नाही, पण माझ्या सगळ्या नगरसेवकांच्या मनामध्ये सुद्धा हीच भावना आहे. माझ्या पंचायत समितीच्या सदस्यांच्या मनामध्ये सुद्धा तीच भावना आहे. माझ्या सभापतीच्या मनामध्ये देखील तीच भावना आहे, कारण ती महिला आहे. माझं लक्ष वैष्णवीकडे आहे, कारण ह्याही परिस्थितीमध्ये ती इतक्या कडाक्याच्या थंडीमध्ये इथे बसलेली आहे. म्हणजेच विचार करा की खऱ्या अर्थाने जर माझ्या महिलांनी महिलांनी नुसता चंग बांधला आणि एकदा का ठरवलं तर काहीही अवघड नाही. काल त्या ठिकाणी साहेबांनी, सरांनी सांगितलं, उपनेत्यांनी सांगितलं, शिवव्याख्यात्यांनी सांगितलं, माझ्या डोळ्यात अश्रू आले की देवा, सर म्हणतात तेच खरं, सर म्हणतात तेच खरं, मी हरली नाही, मी खचली नाही, मी रणात उभी आहे, तुमच्या सर्वांची साथ हवी आणि ती तुम्ही मला आता दिल्याशिवाय राहणार नाही याची मला पूर्ण खात्री आहे. पण त्याच्या आधी लोकसभा आहे हे विसरून चालणार नाही. आणि लोकसभा ही आपली काय आहे, चाचणीची परीक्षा आहे, ही आपली रिहर्सल आहे आणि या रिहर्सल मध्ये उच्चांक गाठायचा आहे आणि इतिहास घडवायचा आहे. कुणासाठी? तर हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या स्वप्नासाठी. कुणासाठी? पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरे यांच्या असणाऱ्या दिशेसाठी. आणि त्यांनी घेतलेला हाती धनुष्यबाण जो आपली निशाणी आहे, पण तो रामाचा बाण आहे, ते राम मंदिर झालं पाहिजे आणि खऱ्या अर्थाने मगच सत्तेच्या गोष्टी करू अशा म्हणणाऱ्या नेत्यासाठी. कुणासाठी? शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील, ज्यांनी उत्तर पुणे जिल्ह्यामध्ये शिवसेनांना, शिवसैनिकांना निश्चितपणाने जो खंबीर आधार आणि दिशा देत आहेत, त्यांच्या पुढे जाण्याने आपली प्रगती होणार आहे, पण पुढची खुर्ची खाली झाली नाही तर तुमचा नंबर लागणार नाही. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला जर सर्व साध्य करायचं असेल तर वज्रमूठ करा. तुम्ही सर्वांनी खालच्या माझ्या बूथ प्रमुखापासून पक्षप्रमुखांना अभिप्रेत असणारा एक रूपाने माझं गाव जसं एक दिलाने एक शब्दही न बोलता मी पाहिली त्यांची परीक्षा आणि राजे एकही मीटिंग न करता, एकाही घरात न जाता, मी नसताना देखील किल्ला लढवण्याचं काम माझ्या ह्या गावाने, जर या छोट्याशा वाडीने एक एक माणसाने केलं, त्यांच्या प्रामाणिकपणापुढे मी सलाम करते. कारण तुमच्यामुळेच मी मोठी आहे आणि तुम्ही सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि माझा मीडिया हे खऱ्या अर्थाने कुणाला वर न्यायचं आणि कोणाला खाली उतरवायचं हे एका छोट्या कार्यकर्त्याच्या आणि लेखी लेखणाऱ्या लेखणीमध्ये ताकद असते. आपण त्यावेळी लेखणी म्हणायचो की पत्रकाराच्या पेनामध्ये जी शक्ती आहे ती तलवारीमध्ये धार नाही. त्याच पद्धतीने मीडियाच्या आता इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, आपण आपला प्रत्येक शब्द आणि आपली वाणी ज्या पद्धतीने बोलू, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. कारण आपण संप्रदाय पंथातले आहोत, खोटं बोलायचं नाही, खोटं करायचं नाही. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा, कुणाला जर असा माज असेल की होय आता ताईमध्ये शक्ती नाही, ती हीन झालेली आहे, म्हणून दुसऱ्याचा विचार करा, तर त्याच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे हे सांगायला कुठला ज्योतिषी लागणार नाही, हे समजण्याची गरज आहे. याचा अर्थ आपल्याला स्पर्धक कोणीच नाही, आपली फक्त एकजूट हवी. समोरच्याला समजून चुकलंय की ही मर्द मर्दानी रणरागिणी आता स्वार झाली आहे, आता काय ती मागे वळून पाहणार नाही, कारण तिला ज्ञात आहे की असंख्य लोंढे माझ्या शिवसैनिकांचे, असंख्य आशीर्वाद माझ्या ज्येष्ठांचे, असंख्य हात माझ्या महिलांचे माझ्या सोबत आहे. एवढं त्यांनी ध्यानात घ्यावं. मला कुणाचं नाव घेऊन मोठं करायचं नाही, पण फाजील आत्मविश्वासात जगणाऱ्यांना आपण धडा शिकवण्याचा दिवस जवळ आलेला आहे आणि ती म्हणजे लोकसभा. आपण जरूर चंग बांधा की गावागावामधला माणूस आज या ठिकाणी आला, गावागावामधल्या माणसाने सांगितलं मिरवणूक माझ्या गावातून निघाली पाहिजे. दाटकेवाडीने सुरुवात केली, शहर नगराध्यक्षांनी सांगितलं हा अधिकार आमचा आहे, कारण मतमोजणी तिथे आहे, त्यामुळे निश्चितपणाने ते फार हुशार आहेत. शहर प्रमुख आणि नगराध्यक्षांनी ठरवलं आहे की हा खरा मान आम्हीच मिळवणार आहे, पण आमचे मावळे काही कमी नाही. दातखिळवाडीवाले म्हणाले, वडदवाले म्हणतील, सर्व म्हणतील, आळ्यापाट्यावाले म्हणतील, ओतूरवाले म्हणतील, नारंगाववाले म्हणतील, हे म्हणणं बेल्यापासून पठारापासून सुरुवात होईल. हे म्हणणं, ही मागणी म्हणजेच विजय आहे असं मी मानते. या ठिकाणी जादाचा वेळ झालेला आहे. आपण सर्वजण आलात, मला भरभरून आशीर्वाद दिले, शुभेच्छा दिल्या. तुमच्या आशीर्वादाच्या जोरावर, तुमच्या शुभेच्छांच्या जोरावर मी निश्चितपणाने त्या विश्वासाला पात्र ठरेल, कुठेही कमी पडणार नाही असा विश्वास देते. परंतु एकाही व्यक्तीने जेवल्याशिवाय जाऊ नये हा माझा आग्रहाचा आमंत्रण आहे. थंडी खूप आहे, वेळ झाला, समजून घ्या. प्रयत्न खूप होता पण कुठलाही कार्यकर्ता ऐकायला तयार नव्हता. कार्यक्रम जादा झाले, मला वाटलं आजचा कार्यक्रम कमी मध्ये आटपेल, पण तो आटोपला नाही, याबद्दल दिलगिरी व्यक्त करते. आणि उशीर झाल्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना सांगते की उशीर खूप झालाय, पण जे काही आम्ही केलंय ते प्रेमाचं आहे, त्याचा आस्वाद घेतल्याशिवाय चारही ठिकाणचे कार्यक्रमांची जी तयारी इथे असणारे नारंगाव, ओतूर, आळेफाटा आणि जुन्नर या सर्वांचं कौतुक करते. राहिला प्रश्न आमच्या विभागाचा, तर आमचा विभाग कायमच पुढे आहे आणि शिवसेना पक्षाची नांदी ही आता ठरली आहे. राजे जागे व्हा आणि तयारीला लागा.